अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
AP Magdum high school Mangaon येथे वेदक फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे आणि प्राचार्य DA Patil यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. पूजन माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम आणि RA Bhojkar sir यांच्या हस्ते संपन्न झाले. AP Magdum high school Mangaon येथे वेदक फाउंडेशन यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे व प्राचार्य DA Patil यांच्या प्रतिमेचे पूजन माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम व भोजकर सर यांच्या हस्ते करण्यात आले. दीप प्रज्वलन कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री गणेश लोळगे व श्रुती राजू मगदूम यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित सर्व पाहुण्यांचा परिचय श्रुती मगदूम यांनी केला. मुख्याध्यापिका सो JM Dhawale यांनी प्रास्ताविकेतून करिअर मार्गदर्शन ही काळाची गरज याविषयी मार्गदर्शन केले. प्रमुख वक्ते श्री गणेश ज्ञानदेव लोळगे यांनी करिअरविषयी मार्गदर्शन करताना आपले ध्येय, इच्छाशक्ती व क्षमतेनुसार आपले क्षेत्र कसे निवडावे याविषयी मौलिक मार्गदर्शन केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना श्री RA Bhojkar यांनी योग्य मार्गदर्शन, सतत प्रयत्न व आत्मविश्वास यांची जोड दिली तर यश निश्चित मिळते याविषयी मार्गदर्शन केले. शेवटी श्री SS Khot यांनी उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख सो माने SR यांनी केले. कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य अख्तर भालदार, उमेश जोग, अभिजित घोरपडे, वेदक फाउंडेशनचे सर्व सदस्य, महिला पालक, विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.